आपण पाहत आहात Super fast चोवीस तास न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
परभणीत एकोणसत्तरव्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादनासाठी भीमसागर लोटला. भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, महावंदना सुकाणू समितीच्या वतीने आज दोन ऑक्टोबर रोजी सकाळी साडेआठ वाजता परभणी शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरात धम्मचक्र अनुप्रवर्तन दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादनासाठी भीमसागर लोटला होता. कार्यक्रमाच्या सुरुवातीस भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आले. त्यानंतर धम्म ध्वजारोहणही करण्यात आले. पूज्य भंते डॉक्टर उपगुप्त महाथेरो, पूज्य भंते पी धम्मानंद यांनी उपस्थित बौद्ध उपासक उपासिका यांना बुद्धवंदना दिली. यावर्षी विशेष अतिथी म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नात रमाताई आंबेडकर तेलतुंबडे यांची या कार्यक्रमास उपस्थिती होती. भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष अशोक कांबळे तसेच त्यांच्यासह महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे, परभणी विधानसभेचे आमदार doctor Rahul Patil, Republican Party of India Athawale पक्षाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर विजय गायकवाड, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष राजेश गायकवाड यांच्यासह राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले.
तर सर्वप्रथम सर्व जनतेस अ, मी मनीषा कांबळे गायिका याच्यातर्फे सप्रेम जय भीम नमो बुद्धाय. आज या अ, धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त सर्व भारतवासियांना या ठिकाणी मी शुभेच्छा देते आणि थोडक्यात गाण्याचा या ठिकाणी प्रयत्न करते. म्हणून तथागताच्या सागरात या, तथागताच्या सागरात या मालिक होऊन गेला, पंचशिलेचा ध्वज या देशी उंच उंच रे नेला, पंचशिलेचा ध्वज या देशी उंच उंच रे नेला. धन्यवाद. जय भीम. Mike mike mike.
एकोणसत्तराव्या Dhammachakra परिवर्तन दिनानिमित्त एकोणसत्तराव्या धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त सर्व बौद्ध बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी आपल्या समोर एक गाण्याचं ध्रुव ऐकण्याचा प्रयत्न करीत आहे, लक्ष असावं. काल जरी आमच्या घरी, काल जरी आमच्या घरी नव्हतं पितळीचं पानदान, नव्हतं पितळीचं पानदान, आज सोन्याच्या ताटात जेवते र बाबासाहेबांची खानदान, आज सोन्याच्या ताटात जेवते र बाबासाहेबांची खानदान. काल मुडद्यावरचे कपडे, काल मुडद्यावरचे कपडे तेही मिळत नव्हते नीट, आज भीमाच्या पुण्याईन घालतो या टाय कोट, भीमाची देण काही लावून त्याला फुलविल माळ रान. आज सोन्याच्या ताटात जेवते र बाबासाहेबांची खानदान. आज सोन्याच्या ताटात जेवते र बाबासाहेबाची खानदान. जय भीम.
एकोणसत्तरवा धम्मचक्र प्रवर्तन दिन, त्याचप्रमाणे सम्राट अशोक विजयादशमी दिन व दसरा या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रातील बहुजन जनतेस रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया च्या वतीने मी हार्दिक शुभेच्छा देतो. व त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आज चौदा ऑक्टोबर या दिवशी नागपूर येथील दीक्षाभूमी मैदान येथे हजारो लाखो अनुयायीसहित बौद्ध धर्माची दीक्षा दिली. त्या दिवशी आम्ही बौद्ध धर्माची दीक्षा स्वीकारल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आणि तथा तथागत गौतम बुद्धाचे विचार हे आत्मसात करून आम्ही उत्तरोत्तर बौद्ध धर्मात प्रगती झालेली आहे. पुन्हा एकदा सर्वांना बहुजन जनतेस हार्दिक शुभेच्छा. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
आज विजयादशमी निमित्त, धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त आज मी पूर्ण सर्व समाज बांधवांना व माझ्या वंचित बहुजन आघाडीचे जेवढे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, त्या सर्वांना माझ्या परिवारातर्फे शुभेच्छा देतो. आणि आजच्या घडीला आज ऐतिहासिक दिवस आहे आणि हा प्रेरणादायी दिवस आहे आमच्या आपल्या सर्व बहुजन समाजासाठी. या अनुषंगाने मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि पुढील वंचित बहुजन आघाडीचे आमचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांनी आजच्या दिवसापासून फार मोठ्या उत्साहानं जोमाने कार्याला लागावं हीच एवढी माझी अपेक्षा आहे. माझ्यासोबत माझे काही पदाधिकारी मित्र सोबत आहेत, गणेश गाडे, धम्मपालजी सोनटक्के, ॲडव्होकेट जोंधळे सर यांच्या पण मी यांना सर्वांना शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द थांबवतो. चला.